Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
प्राध्यापक ram shinde हे पर्यायी उमेदवार असू शकता का?
असं वाटायला लागलेले आहे की ऐन वेळेला काही धक्का हा मोदी सरकार त्यांना देतं की काय.
मोठ्या राजकीय घडामोडी होण्याची शक्यता आहे. मग खासदार डॉक्टर sujay vikhe patil यांची भूमिका काय राहणार आहे उमेदवारीबाबत?
दक्षिण मतदारसंघ हा तसा बऱ्याच दिवसापासून चर्चेमध्ये असलेला मतदारसंघ आहे.
उमेदवारीसाठी पर्यायी उमेदवार म्हणून nilesh lankeच का सर?
तर कुठेतरी बॅकफुटला विखे पाटील जात आहेत की काय? ज्या ज्या गुणांची आवश्यकता आहे अशा सर्व गुणांनी संपन्न असलेला असा उमेदवार.
नमस्कार, मी निलेश. सध्या संपूर्ण देशामध्ये लोकसभेची धामधूम आता सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यामध्ये म्हणजे विशेष दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये राजकीय परिस्थिती काय असणार आहे याबाबत आज नगर न्यूज 24च्या माध्यमातून आपण आढावा जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अनिरुद्ध देवचक्के सर हे नगर न्यूज 24शी जोडले गेले आहे. सर, नगर न्यूज 24मध्ये आपले स्वागत. सर, आता आपल्या हा जो नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आहे याकडे बघण्याचा दृष्टिकोन सगळ्यांचा एक वेगळा असतो. सर, राजकीय परिस्थिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय राहणार आहे?
हां, नगर दक्षिण मतदारसंघ हा तसा बऱ्याच दिवसापासून चर्चेमध्ये असलेला मतदारसंघ आहे. कारण मागच्या 2019ला डॉक्टर sujay vikhe patil हे अचानकपणे भाजपामध्ये प्रवेश त्यांनी केला आणि त्यांना उमेदवारी पण मिळाली आणि गेल्या 5 वर्षापासून खासदार म्हणून ते या ठिकाणी काम पाहत आहेत.
नक्कीच
आणि आता अलीकडे एक 2-4 महिन्यापासून थोडीशी परिस्थिती अशी निर्माण झाली की त्यांना परत तिकीट मिळेल का नाही अशी चर्चा सुरू झालेली आहे. आणि राज्यामधली परिस्थिती जर आपण पाहिली तर राष्ट्रवादीची 2 शकलं झाली. अजितदादा पवार राष्ट्रवादीतून फुटले, शरद पवारांचा गट वेगळा स्थापन झाला, त्यानंतर शिवसेनाही फुटली त्याच्या आधी. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आता ही महाराष्ट्रामध्ये अजितदादा गट, त्याच्यानंतर एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजप अशी जी युती झालेली आहे त्याच्या विरोधात महाविकास आघाडी म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि बाकीचे काही पक्ष, असा हा लढा मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यामध्ये नेमकं काय होतं आहे याची उत्सुकता निश्चितपणानं सर्वांना लागून राहिलेली असणार आहे.
सर, दुसरं तुम्ही सांगताय की मोठ्या राजकीय घडामोडी होण्याची शक्यता आहे. मग खासदार डॉक्टर sujay vikhe patil यांची भूमिका काय राहणार आहे उमेदवारीबाबत?
हां, तसं पाहिलं तर सुजय विखेंनी गेल्या काही वर्षांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मतदारसंघामध्ये बांधणी केली. विकास कामांच्या संदर्भामध्ये अनेक घोषणा त्यांनी केल्या, काही कामं प्रत्यक्षामध्ये आलीसुद्धा.
पण गेल्या एक वर्षभरापासून जर आपण पाहायला गेलो तर कुठेतरी बॅकफुटला विखे पाटील जात आहेत की काय असं सातत्यानं जाणवत होतं. आणि आता आपण काही म्हणण्यापेक्षा आत्ता 2 दिवसापूर्वी शिर्डीमध्ये जो कार्यक्रम झाला, आपण ऐकलं असेल की त्या कार्यक्रमामध्ये स्वतः सुजय विखे असं म्हणाले की माझं तुमच्यावर खूप प्रेम होतं, सगळ्या मतदारांना उद्देशून ते म्हणाले, आणि या प्रेमातून मला खासदार म्हणून दूर जावं लागलं तुमच्यापासून, पण आता फक्त 2 महिने तुम्ही थांबा, मी तुमच्यामध्ये परत येतो आहे, हे त्यांचं स्टेटमेंट आहे.
नक्कीच.
आणि अशा प्रकारची स्टेटमेंट अलीकडच्या काळात वारंवार, म्हणजे गेल्या महिन्याभरापासून आपण जर पाहिलं तर त्यांच्या तोंडून ही ऐकायला मिळू लागलेली आहेत. आणि त्याच्यामुळं अशी एक शंका यायला लागली की ते स्वतःच आपल्या उमेदवारीबद्दल कॉन्फिडंट नाहीत की काय असं वाटायला लागलेलं आहे. पण ऑन the contrary, म्हणजे दुसऱ्या बाजूला जर असा विचार केला तर आज सुजय विखे यांच्यासारखा उमेदवार जो आहे की जो भाजपला ज्या ज्या गुणांची आवश्यकता आहे अशा सर्व गुणांनी संपन्न असलेला असा उमेदवार हा सुजय विखे आहे, नो डाऊट. परंतु त्यांचं स्वतःचं त्याच्याबद्दलचं असलेली उदासीनता आणि दुसरं त्यांच्या विरोधात भाजपच्या वतीनं म्हणा किंवा भाजपतील काही नेत्यांच्या बाजूनं म्हणा जी एक मोहीम गेल्या वर्ष 2 वर्षापासून सुरू आहे, त्याच्यामुळे आता असं वाटायला लागलेलं आहे की ऐन वेळेला काही धक्का हा मोदी सरकार त्यांना देतं की काय, नाहीतरी भाजपमध्ये सध्या धक्कातंत्र अवलंबलं जातं.
मोठ्या प्रमाणात सुरू
आपण मागच्या काही विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पण पाहिलेलं आहे की अनपेक्षित असे निर्णय भाजपकडनं घेतले जातात, त्यामुळे याही बाबतीमध्ये असा काही निर्णय होतो का काय याबद्दलची उत्सुकता आहे.
आहे. सर, तुम्ही तसं म्हणता, मग दुसरीकडे दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये प्राध्यापक ram shinde हे पर्यायी उमेदवार असू शकता का?
हा नाही, ram shinde हे पर्यायी उमेदवार असू शकतात, परंतु मला व्यक्तिशः काही असं वाटत नाही, कारण ते आत्ताच विधान परिषदेवर निवडून गेलेले आहेत आणि 6 वर्षासाठी आमदार म्हणून ते काम पाहणार आहेत. आणि अशा वेळेला राज्यातून थेट दिल्लीमध्ये जाऊन काम करणं अशी मानसिकता त्यांची तुर्तास असेल असं मला तरी वाटत नाही. पण यामागची काहीतरी वेगळी स्ट्रॅटेजी असावी असा एक संशय मला काही दिवसापासून येतो आहे.
कोण असू शकतं सर मग संभाव्य उमेदवार?
हां, आता तुम्ही बघा की जेव्हा 2019ला रोहित पवारांच्या विरोधात ram shinde लढले तोपर्यंत राम शिंदेंची पोझिशन नगर जिल्ह्यामध्ये स्ट्रॉंग होती. म्हणजे पालकमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं, भाजपचे पदाधिकारी म्हणून ते अनेक वर्षापासून काम पाहत आहेत. पण ज्या दिवशी ते पराभूत झाले त्याच्यानंतर पुढची जवळपास 3 वर्ष ram shinde हे पूर्णतः राजकीय विजनवासामध्ये गेल्याचं आपण पाहिलं. ना त्यांचं कुठल्या प्रश्नावर आंदोलन होतं, ना स्टेटमेंट होतं, ना पक्षाच्या बाजूने काही बोलणं होतं.
नक्कीच.
अशा पद्धतीचं एकंदरीत चित्र असं होतं की ram shinde सध्या कुठे आहेत. पण ज्या वेळेला तुम्ही नीट लक्षात घ्या की ज्या वेळेला राम शिंदेंकडे केंद्रीय भाजपच्या नेतृत्वाने बारामती लोकसभा मतदारसंघ सोपवला, बारामती टार्गेट केलं होतं त्यांनी,
सो टार्गेट केलं होतं, हो.
त्यावेळेला राम शिंदेंच्या अंगामध्ये एक प्रकारची ऊर्जा आपण पाहिली आणि निर्मला सीतारामन यांच्या दौऱ्याच्या पूर्वी ram shinde यांनी बारामतीला जाऊन 2-3 बैठका घेतल्या, सभा घेतल्या आणि त्या सभेमध्ये अतिशय टोकदार आणि धारदार अशा स्वरूपाचं भाषण राम शिंदेंनी त्या काळामध्ये केलं होतं. तो सगळा प्रकार चालू असताना असं वाटलं की आता राम शिंदेंचं पुनरुज्जीवन राजकीय क्षेत्रामध्ये भाजपकडनं परत एकदा केलं जाईल असं वाटत होतं. पण मध्येच हे सगळं राष्ट्रवादीचं वगैरे, राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, शिवसेनेमध्ये फूट पडली आणि त्या पाठोपाठ आत्ता साधारणतः एक 6-7 महिन्यापूर्वी भाजपने त्यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून संधी पण दिली, आहे की नाही.
फूट पडली, संधी दिली.
मग हे जे सगळं राम शिंदेंच्या बाबतीत आहे हे सगळं सोडून ram shinde लोकसभेसाठी प्रयत्न करतील तिकिटासाठी आणि भाजप त्यांना परत लोकसभेलाही तिकीट देईल.
त्यांनी वारंवार तसे स्टेटमेंट पण केले ना की भविष्यात पक्षांनी जर मला लढ म्हणून जर संधी दिली तर मी तयार आहे.
हां, बरोबर. हां, तर हे जे त्यांचं वक्तव्य आपण ऐकलं की लोकसभेसाठी मी पण इच्छुक आहे असं, याचा जो कालखंड आहे तो तुम्ही नीट बघा. हे वक्तव्य करण्याच्या आधी राम शिंदेंनी आमदार झाल्या झाल्या टार्गेट पहिल्यांदा कोणाला केला असेल तर सुजय विखे पाटलांना केला. म्हणजे तो निधीचा प्रश्न असेल किंवा काही विकास कामांवरून काही संघर्ष उडालेला असेल, निमित्त कोणतं का असेना, पण ram shinde सातत्यानं आपल्याच पक्षाच्या विद्यमान खासदाराच्या विरोधात ही भूमिका घेत होते आणि याचं आश्चर्य त्याही काळामध्ये वाटलं. आणि ती भूमिका घेतल्यानंतर एक दिवस ऑल ऑफ the sudden त्यांनी असं स्टेटमेंट केलं की मी लोकसभेसाठी इच्छुक आहे, बरोबर.
बरोबर.
आणि हे स्टेटमेंट केल्यानंतर सुजय विखे पाटील आणि ram shinde यांच्यातला एक संघर्ष जो आहे तो लोकांच्या समोर उघडपणाने आला आणि मग चर्चेला सुरुवात झाली की मग ram shinde पर्यायी उमेदवार आहेत का.
समोर आलं.
पण याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा भाग असा आहे की राम शिंदेंनी हे ठरवून अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलं की लोकांचं लक्ष स्वतःच्या उमेदवारीकडे खेचून घेणं आणि ते खेचलेलं असताना दुसरा कुणीतरी उमेदवार पडद्यामागे तयार ठेवणं, अशा पद्धतीचं काम राम शिंदेंनी केलं असावं असं मला वाटलं. याचं कारण असं आहे की त्याच दरम्यान nilesh lanke आणि ram shinde यांच्यातली जी मैत्री होती त्याच्या चर्चा आपण सगळ्यांनी ऐकल्या. म्हणजे एकदा तर मला आठवतं की ते लंके दौऱ्यावर गेले होते आणि त्यावेळेला राम शिंदेंच्या गाडीचं सारथ्य म्हणजे ड्रायव्हिंग स्वतः nilesh lanke करत होते.
ड्रायव्हिंग, हो, nilesh lanke,
आपण त्याचे फोटोही मीडियानी प्रसिद्ध केले आणि त्यातूनही असं ती जी जवळीक आहे ती एस्टॅब्लिश झाली. त्याच्यानंतर अशा अनेक कार्यक्रमांमध्ये एका कार्यक्रमात तर स्वतः ram shinde nilesh लंकेंना बालुशाही भरवत आहेत असं एक हे आपण पाहिलेलं आहे, असं चित्र आपण पाहिलेलं आहे.
नक्कीच चित्र पाहावंस मिळालं.
आणि त्या पाठोपाठ हे अशा पद्धतीची वक्तव्य म्हणजे कुठेतरी हे असं एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न होता की nilesh लंकेंना मी तुमच्या विरोधात उभं करू शकतो असा एक संदेश देण्याचं काम त्यांनी सुजय विखे पाटलांना केलं. मग आता हे सगळं मला एक गोष्ट अजूनही कळालेली नाही की आपण म्हणतो भाजप हा शिस्तीचा पक्ष आहे, संयमाचा पक्ष आहे, आहे की नाही?
शिस्तीचा पक्ष, संयमाचा पक्ष,
आणि पक्ष शिस्तीचा भंग हा भाजपमध्ये सहन केला जात नाही. मग मला एक सांगा की पक्षाचा नुकताच झालेला एक विद्यमान आमदार आपल्याच पक्षाच्या विद्यमान खासदाराच्या विरुद्ध आघाडी उघडतो, त्यांच्यावर टीका करतो आणि हे सगळं 2 वर्षापासून सुरू असताना भाजपचं शीर्ष नेतृत्व मात्र राम शिंदेंना काहीही समज द्यायला तयार नाही. याचा अर्थ आपण काय घ्यायचा? बरं, हे झालं ते झालं समजा, पण आत्ता 2 दिवसापूर्वी nilesh lanke प्रतिष्ठानच्या वतीनं आपण पाहिलं की जे शिवपुत्र संभाजी हे जे महानाट्य त्याचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे, त्या कार्यक्रमाला राम शिंदेंनी स्वतः भेट दिली.
महानाट्य
भाजपचे दुसरे नेते विवेक कोल्हे त्या ठिकाणी आले, त्यांनीसुद्धा काही वक्तव्य केली आणि त्या कार्यक्रमामध्ये ram shinde सरळ असं म्हणाले की जनतेचा तुम्हाला आशीर्वाद आहे, त्यामुळे तुमच्या भविष्याची मला चिंता नाही. हा काय नेमका प्रकार आहे? म्हणजे हे याचं कोडं काही उलगडत नाही. हे कोडं का आहे हे पण नीट लक्षात घ्या की जो आपल्या पक्षाच्या संभाव्य उमेदवाराच्या विरुद्ध लढणारा दुसरा संभाव्य उमेदवार आहे आणि जो विरोधी गटातला आहे त्याच्या व्यासपीठावर जाऊन तुम्ही त्यांना पाठिंबा दर्शवत आहात भाजपचा नेता म्हणून, याचा सरळ अर्थ असा झाला की नगर जिल्ह्यामध्ये भाजपचे पदाधिकारी nilesh lanke जर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं उभे राहिले तर त्यांना सपोर्ट करतील असा उघड मेसेज हा त्यातून जाऊ शकत नाही का, हा खरा प्रश्न आहे. आणि इतकं सगळं घडत असताना भाजपचं शीर्ष नेतृत्व काही बोलायला तयार नाही. याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की एकतर हे सर्व भाजपच्या संमतीने चालू असलं पाहिजे किंवा भाजपनेच राम शिंदेंवर जशी बारामती मतदारसंघाची जबाबदारी सोपवली होती त्याच पद्धतीनं अहमदनगर दक्षिणची जबाबदारी सोपवली की सुजय विखेंना यावेळेस आपल्याला थांबवायचं आहे, तसा मेसेज तुम्ही त्यांना इनडायरेक्टली द्या आणि त्याचबरोबर सुजय विखेंना योग्य पर्याय कोणता असेल तो निवडून त्यांना कामाला लागा असं सांगा.
पण उमेदवारीसाठी पर्यायी उमेदवार म्हणून nilesh lankeच का सर?
हां, आता nilesh lankeंचं एकंदरीत राजकीय बॅकग्राऊंड जर आपण पाहिलं ते मुळात हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत. म्हणजे पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे आमदार विजय औटी यांचे स्वीय सहाय्यक आणि कार्यकर्ते म्हणून nilesh lankeंनी अनेक वर्ष काम केलं. त्या मतदारसंघामध्ये जी विकासाची सर्व कामं झाली त्याचा पाठपुरावा करणं, ती कामं पूर्ण करून घेणं यामध्ये nilesh lankeंचा फार मोठा वाटा त्या काळामध्येही होता. आणि तालुक्यातलं प्रत्येक गाव न गाव nilesh lankeंनी पिंजून काढलं त्या काळामध्ये. पण शेवटी व्यक्तीला कुठेतरी महत्त्वाकांक्षा निर्माण होते आणि त्यातून कुठेतरी काहीतरी खटकलं आणि nilesh lankeंनी जेव्हा शिवसेना सोडली त्यावेळेला त्यांचं माझंही बोलणं झालं. एक मुलाखत मी त्यांची घेतली होती आणि त्यावेळेला ते कोणत्याच पक्षात नव्हते. आणि मी सहज त्यांना असं विचारलं की तुमचा पुढचा पक्ष कोणता असेल, तर त्यांनी त्याबद्दल काही क्लिअर उत्तर दिलं नाही. तेव्हा मी त्यांना असंही म्हणालो होतं की हिंदुत्ववादी तुम्ही कार्यकर्ते आहात तर तुम्हाला एखादा हिंदुत्ववादीच पक्ष पाहावा लागेल. यावर त्यांनी मौन बाळगलं आणि 2च दिवसांनी त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. आता तो का केला? कारण त्या काळामध्ये पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपला फेवरेबल अशी परिस्थिती राजकारणामध्ये नव्हती आणि त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उमेदवारी मिळवणं आणि तो लढा देणं हे त्यांना जास्त सोयीस्कर होतं आणि म्हणून त्यांनी ती निवड केली. याचा सरळ अर्थ असा आहे की राजकारणामध्ये फक्त संधी शोधायची असते.
आणि ती संधी आपल्याला कोण देऊ शकतं याचा अंदाज बांधून त्या दिशेनं पावलं टाकायची असतं. निष्ठा वगैरे हा सगळा जो प्रकार आहे तो आता कालबाह्य झाल्यात जमा आहे. मग तसं पाहायला गेलं तर निलेश लंकेंच्या निष्ठा बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यापाशी होत्याच ना शिवसेना म्हणून, पण ते राष्ट्रवादीत गेले. नंतरच्या काळामध्ये ज्या पक्षामध्ये ते होते त्याही पक्षामध्ये म्हणजे शरद पवारांसाठी त्यांनी अतिशय झोकून देऊन काम केलं. कोरोना काळामध्ये त्यांनी केलेलं काम सर्वदूर आहे आणि त्याच काळामध्ये त्यांनी लोकसभेची तयारी सुरू केली होती. आता मला असं विचारायचं होतं की निलेश लंकेंच्या डोक्यामध्ये हे घातलं कुणी की तुम्ही लोकसभा लढवू शकता, तुम्ही लोकसभेची तयारी करा. आणि तुम्ही मागचं वर्ष पाहिलं असेल, आत्ता दक्षिणेतला एकही विधानसभा मतदारसंघ असा नाही किंवा एकही गाव असं नाही की ज्या गावामध्ये निलेश लंकेंचा दौरा झालेला नाही. म्हणजे त्यांनी जनसंपर्क सुरूच ठेवलेला आहे. म्हणजे लोकसभा लढवायची हे तर फिक्स आहे, फक्त पक्ष अजून ठरायचा आहे, बरोबर. मग आता हा पक्ष कोणता असेल? सध्या ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत.
अजित पवार
अजित पवारांची राष्ट्रवादी, भाजप आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना अशी युती आहे. मतदारसंघ भाजपकडं आहे, म्हणजे लोकसभेची उमेदवारी अजित पवार गटाकडनं निलेश लंकेंना मिळू शकत नाही, हे तर क्लिअर आहे. त्याच वेळेला त्यांनी अमोल कोल्हेंच्या महानाट्याचं आयोजन नगरमध्ये केलं. अमोल कोल्हे हे शरद पवार गटाचे आहेत आणि काल त्यांनी समारोपाच्या कार्यक्रमात तर त्यांना जाहीरपणे ऑफरही दिली की तुम्ही शरद पवार गटामध्ये सामील व्हा आणि तुमचं तिकीट फिक्स म्हणून.
ऑफर दिली.
मग हा जो एक सगळा प्रयोग जर आपण बघितला तर त्याच्यावरून असं लक्षात येतं की सुजय विखे यांना पर्याय म्हणून कोण असू शकेल, तर तो nilesh lanke हा एकमेव पर्याय आत्ता तरी दिसतो आहे आपल्याला. ram shinde हा पर्याय ठरू शकत नाही, कारण राम शिंदेंना पक्ष दर 6 महिन्यांनी नवीन संधी देईल असं मला स्वतःला तरी वाटत नाही. त्याच्यामुळे nilesh lanke हा पर्याय आहे असं मला वाटतं. आणि ऐन वेळेला कोणत्याही क्षणी nilesh lanke भाजपमध्ये प्रवेश त्यांचा होऊ शकतो आणि नंतर तिकिटाची प्रोसिजर जी आहे ती चालू राहू शकते. आता या सगळ्यामध्ये एक गणित आणखी असं आहे की शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून जरी निवडणूक लढवायची म्हणली तरी या राष्ट्रवादी काँग्रेसचं अस्तित्व भविष्यामध्ये काय राहणार आहे हा खरा प्रश्न आहे.
हा एक
कारण आत्ता शरद पवार साहेबांचं जे लक्ष आहे ते एकमेव आहे, ते म्हणजे सुप्रिया सुळेंना बारामतीतून खासदार करणं आणि त्यांना तेवढीच ताकद ही पक्षाच्या वतीनं देणं. पण ती शक्यता जरा कमी वाटते. पवार साहेबांची जी काही राजकीय गणितं होती, ठोकताळे होते, त्यांची जी पद्धत होती राजकारणाची, ती आता बऱ्यापैकी कालबाह्य झालेली आहे. आणि आता नवीन पद्धतीच्या राजकारणामध्ये शरद पवारांची कूटनीती राजकारणातली ही कितपत टिकू शकेल असा एक मुद्दा आहे. त्याच्यामुळे ऐन वेळेला मला तर असं वाटतं, म्हणजे हे धाडसी विधान कदाचित असेल, पण मला जे वाटतं ते आहे की शरद पवार ऐन वेळेला राजकारणातनं निवृत्तीसुद्धा पत्करू शकतात आणि सुप्रिया सुळेंना अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये विलीन करून, किंवा राष्ट्रवादी पक्ष दादांकडेच आहे आणि आता सुप्रिया सुळे पण राष्ट्रवादीमध्ये अजितदादाबरोबर काम करतील अशा पद्धतीची घोषणा करून सुप्रिया सुळेसुद्धा अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून भाजपच्या सहकार्याने बारामतीतून निवडणूक लढवतील आणि त्या पुन्हा खासदार होतील. नंतर त्यांचं पुढचं करिअर जे आहे ते भाजपबरोबर जातील. आणि उद्या जर असं झालंच तर त्या केसमध्ये मग nilesh lanke काय करणार, हाही प्रश्न आपल्या पुढे येणारच आहे. आणि हे असं होईल हे गृहीत धरून nilesh lanke आणि ram shinde या दोघांनी मिळून हा एक वातावरण निर्मितीचा जो भाग आहे तो गेल्या वर्षभरापासून नगर दक्षिणेमध्ये चालू केलेला आहे आणि त्यानुसार ही पावलं पडतायत असं मला व्यक्तिशः वाटतं. पण शेवटी एकच की जर सुजय विखेंचं तिकीट फायनल झालंच तर हे सगळं या सगळ्या विषयांवर पूर्ण पडदा पडेल आणि nilesh lanke Rashtrawadi Sharad Pawar गटाकडून निवडणूक लढवण्यासाठी आपला अर्ज भरतील आणि त्या लढतीमध्ये काय होईल ही अतिशय टोकदार अशी लढत त्यावेळेला होईल असं आपल्याला पाहायला मिळेलच आणि ते मात्र नंतर समजून येईल.
नक्कीच सर, एक नवीनच मुद्दा तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून मांडला आहे. नेमकं हे घडेन की नाही घडेन हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. nagar news 24शी तुम्ही जोडल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.